पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते उमेश पाटील यांच्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा मोठी जबाबदारी सोपवली आहे. पाटील यांची राष्ट्रवादीच्या मुख्य प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची अधिकृत भूमिका मांडण्याची जबाबदारी आता पाटील यांच्या खांद्यावर असणार आहे. आमदार अमोल मिटकरी यांच्याकडील मुख्य प्रवक्तेपदाची जबाबदारी काढून ती अजित पवार यांचे सोलापूर जिल्ह्यातील निकटवर्तीय उमेश पाटील यांच्यावर सोपवली आहे. पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून कृषी विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून राजकीय वाटचालीस सुरुवात केली. उमेश पाटील हे दोन हजार अकरामध्ये राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आले. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी उमेश पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ कार्यकारिणीवर सरचिटणीस म्हणून संधी मिळाली होती. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिले नाही. एक एक करीत राष्ट्रवादीत महत्त्वाच्या पदावर पोहोचले आहेत. राष्ट्रवादीने दोन हजार बारामध्ये उमेश पाटील यांना युवकचे प्रदेशाध्यक्षपद केले होते. त्याच वर्षी पाटील यांना पक्षाची अधिकृत भूमिका मांडण्यासाठी प्रवक्तेपदी नियुक्त करण्यात आले होते. अनेक राजकीय वादळात उमेश पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची आणि पवार कुटुंबियांची बाजू लावून धरली. विशेषतः वृत्तवाहिन्यांवरील चर्चांमध्ये भूमिका मांडताना होणारे आरोप उमेश पाटील यांनी मुद्देसूद मांडणी करून खोडून काढल्याचे अख्ख्या महाराष्ट्राने अनेकदा पाहिले आहे. ते काम उमेश पाटील आजपर्यंत करीत आले आहेत. विजयकुमार गावित यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडल्यानंतर नंदुरबार जिल्ह्याच्या प्रभारीपदाची अवघड जबाबदारीही पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली होती. त्यांनी गावितांच्या अनुपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसची नंदुरबारमध्ये जोरदारपणे खिंड लढवली. एकीकडे राज्यस्तरावर काम करीत असताना उमेश पाटील यांनी नरखेड जिल्हा परिषद गटातून निवडणुकीचे राजकारणातही नशीब आजमावले. विशेष म्हणजे पाटील हे मोठ्या मताधिक्याने नरखेड गटातून सोलापूर जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून निवडून आले. सोलापूर जिल्हा परिषदेच्या सदस्याबरोबरच एकत्रित राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्षपदही पक्षाने उमेश पाटील यांच्याकडे दोन हजार सतरामध्ये सोपवले होते.
जिल्ह्यातील अनेक भागात फिरून पक्षवाढीसाठी त्यांनी प्रयत्न करीत कार्याध्यक्षपदाला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. महायुतीच्या मेळाव्यातही त्यांच्या नांदेड जिल्ह्यातील सभेची जबाबदारी दिली होती. महायुतीच्या त्या सर्व यादीमध्ये मंत्री होते. त्यामध्ये पाटील यांना अजित पवार यांनी संधी दिली होती. दरम्यान अजित पवार यांनी उमेश पाटील यांना आणखी मोठी संधी देत पक्षात त्यांची बढती केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते म्हणून पाटील यांची निवड करण्यात आली आहे. म्हणजेच पाटील यांना पक्षाची अधिकृत भूमिका मांडावी लागणार आहे. मुख्य प्रवक्तेपदी निवड झाल्याचे पत्र पाटील यांना उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते देण्यात आले.